श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने तेरा जू। हे परमार्थ साधन फार दिवस नोकरी केली की माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते हे चांगले नाही काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे नोकरी करीत असतानाच अनुसंधानाचा अभ्यास करावा म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानात जाईल प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून परमार्थाचा अभ्यास करतो आहे प्रत्येक मनुष्याला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासाठी त्याची खटपट चालू असते खरोखर परमार्थाला दुसऱ्याची गरजच नाही मग दुसरा कुणी आपला परमार्थ बिघडवील कसा जगात जे आहे ते सर्व चांगले आहे आपणच तेवढे बरे नाही दरवाजे खिडक्या हे जसे घराचे साधन आहे किंवा आपल्या गावी जाण्यासाठी अग गाडी हे जसे साधन आहे त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे साधन आहे नाही तर नुसत्या प्रपंचामध्ये सुख नाही प्रपंच हा इथून तिथंपर्यंत सगळा सारखाच गरिबाचा असो की अडाण्याचा असो अधिकाऱ्याचा असो की कारकुनाचा असो ह्या देशातला असो की त्या देशातला असो प्रपंचा धर्म जो उणेपणा अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीही बदलत नाही म्हणून जे आपल्यापाशी नाही ते ज्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण भूलून जाऊ नये आहे त्यात समाधान ठेवावे परमार्थात अधिकार कुणी कुणाला देऊन येत नसतो आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात असताना होत नाही ते सुख शेवटी दुःखातच लुटते ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवतो ती काय आहे हे जाणण्याचा कोणी प्रयत्न करीत नाही वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात अशावेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात मी विकारवश होत असेल तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काही चालणार नाही थर्मामीटर ताप दाखवितो घालवित नाही तद्वत शास्त्रे आपले चुकते कुठे ते दाखवितात काय करावे ते दाखवितात पण करणे आपल्याकडेच आहे समर्थांना राम दिसला आम्हाला का दिसू नये तर आम्ही समर्थाप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करीत नाही कसेही करा पण मी रामाचा आहे ही भावना जागृत ठेवा नाम जाणून अजाणून श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या राम तुम्हाला अन्न वस्त्राला कमी करणार नाही हे खास नाम श्रद्धेने घेतले तर विशेषच फळ म्हणून अखंड नामात रंगून आनंदात राहूया जय जय राम महाराजांचा आजचा विचार सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा हेच माझे तुम्हाला सांगणे आहे सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा हेच माझे तुम्हाला सांगणे आहे जय जय श्रीराम